मित्रांनो, आजचं ओरिजिनल हिंद केसरीचं मैदान कोरेगावचं, जुनं आणि पारंपरिक. आणि आज मथुरनं प्रेक्षकांच्यासाठी आणि दादांच्यासाठी आज गुलाल मिळवला आहे फायनलचा. आपण मथुरला फायनलसाठी शुभेच्छा देऊया. मागच्या वर्षी पण गुलाल आणि ह्या वर्षी पण गुलाल. मित्रांनो, आजचं कोरेगावचं हिंद केसरीचं मानाचं मैदान आणि मागल्या वर्षी पण मथुरनं दादांना हिंद केसरीचा मान मिळवून दिलेला, गुलाल राहिलेला. या वर्षी पण ती स्पीड आणि पब्लिक आज जाम खुश झालेला. तुम्ही ज्यावेळेस हात केला, सगळ्यांच्या नजरात तुमच्याकडे आज भरपूर स्पीड लागला. आज काय सांगचाल?
बघा, मथुरच्या आणि माझ्या वैयक्तिक नादी लागायचं नाही. नादी लागला तर नाद पुरा करून सोडतो. सगळ्यात आधी पाया भक्कम पाहिजे आपला. अमित भाऊ आहे, सागर भाऊ आहे, सगळीच आपली टीम आहे. इब्राहिम भाऊ आहे, शुभम आहे, गौरव आहे, समीर भाई आहे, फॅन फॅमिली कुटुंब आहे, अखंड महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे. कधी कोणाला हिनवला नाही. एवढ्या वेळेला जिंकत आलो आहे, पण माझ्या मथुरला हर टायमाला हिनवला आहे आणि ट्रोल केला आहे. पण आज व्याजासकट उत्तर दिला. अंगावर आम्ही व्याज ठेवत नाही. 5 वर्ष, 5 वर्ष, 5 वर्ष सलग या बिंजोडच्या मैदानात कधी मैदान सोडून नाही गेलो. त्यात दाटात त्यात माटात हर टायमाला उभा राहिलो, मैदान सोडून नाही गेलो. एक गाडी केली आणि 4 महिने बाहेर कुठेतरी पळून द्यायचा, मी कधी पळून नाही गेलो. हार जीत होत राहते. प्रत्येकाला आपण शुभेच्छा द्या, त्याचा प्रोत्साहन वाढवा हारलेल्यांचा, पण त्याला हिनवू नका. आज मी जिंकलो, आज मी काही बोलू शकतो, काही बोलू शकतो. प्रत्येकजण प्रत्येकाचा टाईम असतो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ऊन सावली येत राहते. पण आज नियोजनाचा बादशाह, बादशाह आतापासून नाही आहे, मथुर आदात असताना होता सोबत. काय सागर भाऊ?
हो, ते
हा, म्हणून वैयक्तिक नादी लागायचा नाही. पाया खूप भक्कम आहे. याच्या पुढं असा फॅन फॅमिली कुटुंबासाठी आम्ही सगळे एकत्रित येऊन यांना आनंद मिळवून देऊ. आज बघा, या शर्यती क्षेत्रामध्ये या कोरेगावच्या मैदानाला आज किती शोभा आलेली आहे.
बरोबर.
खाली असा हात केला तरी खुशी भेटते. आज अक्षरशः मथुरला बोललोच होतो. आम्ही भाऊ बोलता, तुम्ही जावा, तुम्ही काय टेन्शन घ्यायचं नाही, तुम्ही पुढं खाली तुमचा गुलाल ह्या गोष्टीवर लक्ष ठेवायचा. आता ही सेमी झाली, माझी फायनल झाली, याच्यामध्ये मी खुश झालो, याच्यामध्ये मी जिंकलो ना. आता जो मानाचा गुलाल आहे तो फक्त कपाळाला माझ्या आणि मथुरच्या आणि आमच्या सगळ्या मथुरप्रेमींच्या आणि जे आपल्या राजाचे मालक आहेत, जे आपले ड्रायव्हर आहे शकील भाई आणि दुसरा भाऊ काय त्याचं नाव?
जाकीर भाई.
जाकीर भाई, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. त्यांनी विश्वास ठेवून मथुरवर आणि माझ्यावर त्यांचा नंदी दिला, खूप खूप आभारी आहे. आणि आता चांगली गाडी आणली त्यांनी, जसा सांगितला त्याप्रमाणे गाडी आणली आणि प्रत्येकाचा सल्ला असतो, त्या सल्ल्यानुसार त्यांनी गाडी आणली, त्याचेसुद्धा आभार व्यक्त करतो.
दादा, एक प्रेक्षकांनी पण बरेच प्रेक्षक बोलले की मथुरचं एक वैशिष्ट्य आहे, मागच्या वर्षी पण पाखरे आदत होता, या वर्षी पण आदत, आणि आदत वासरं घेऊन पण प्रेक्षकाची मन आज जिंकली मथुर.
एवढंच आपल्याला पाहिजे, त्याच्याकडून जे अपेक्षा आहे, जे नाव कुठं कमी व्हायला नाही पाहिजे, तर नाव कुठं कमी नाही ओढून देत. हर वर्षानुवर्ष त्याची तरक्की वाढतच चालले. काही कधी कधी जे अपोजिशनवाले असतात त्यांना असं वाटतो का आता हे संपले, पण काही संपत नाही. एक वर्ष झाला, 2 वर्ष झाला, 3 वर्ष झाला, 4 वर्ष झाले, 5 वर्ष लागला, म्हणजे त्यांनी जो त्याची छाप आहे ती दाखवून दिली. मी मथुर आहे, हा महाराष्ट्राचा लाडका मथुर आहे मी.
दादा एक बाईट झालेली, त्यात मोठा लक्षाचे छोटे मालक दादाराव, त्यांनी नाव घेतलेलं, त्यांना विचारलेलं की मोठा लक्षानंतर कुठला बैल त्याच्या पायावर पाय, मथुरचं नाव घेतलं.
कारण की ते त्यांचे वडील ज्येष्ठ आहेत, या शर्यती क्षेत्रामध्ये जुने जाणते आहेत, त्यांनी लहानापासनं घडवलेले आहेत नंदी, त्याच्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे. आणि त्या अनुभवाचा बोल माझ्या माध्यमातून तो खरा होतोय, तो जग जाहीर दिसतोय. हां ना, ते सगळे कुटुंब आहेत आमचे, सगळे ते लक्षाचे मालक असतील, उत्तम भाऊ, दादाराव असेल, अभि खोत असेल, आमचा खोतमामा, सगळी टीम आहे आमची, सगळे मित्रपरिवार आहेत ना, यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथे आपण पळतोय, प्रेमापोटी पळतोय. भले आपण 1-2 महिन्यांनी येतो पण घाट गाजून जातो. या घाटावल्या मंडळींना त्या 2 वर्ष 2 महिने त्या पळण्याचा मोह भेटतोय, खुशी भेटते.
दादांनी भावाचा दर्जा दिला तुम्हाला, आज सांगितलं की भरपूर आदत असल्यापासून तुम्ही सोबत आहे,
पहिल्यापासून आणि शेवटपर्यंत राहणार. आणि बैल असेल नसेल तर दादाबर राहणार 24 तास.
दादा, ज्यावेळेस कोळ्याचं मैदान झालं त्यावेळेस आपली बाईट झालेली, त्यांनी हृदय भरून रडलेले ते म्हणले आज माझा मथुर जिंकाय पाहिजे होता.
तोच तर प्रेम आहे आपल्यावर. त्यांनी पण खूप कष्ट केलेले आहेत. मध्ये मध्येच मथुर कुठेतरी बॅग फुटला जात होता, त्याची मेहनत आहे भरपूर, पण ती कधी आम्ही दाखवली नाही. पडद्यामागे पण काय काही चेहरे चांगले आहेत, ते फक्त दुःखाच्या डोंगरामध्ये उभे राहतात. सुखात तर आखी दुनिया येते काय सागर भाऊ, पण दुःखाच्या टायमाला जो खरा आपल्या पाठीशी असतो तो आपला असतो.
दादा, आज सगळी ही प्रेक्षक दिसते ती, आज सरांची कमी वाजती का हो?
सर राजा होता
गेल्या.
ना, सरांनी गेल्या वर्षी हा मैदान गाजवला होता ना, सरांच्याच आशीर्वादाने हा मैदान आज गाजवतो.